या मकर संक्रांतीला तुम्ही कोणत्या रंगाची साडी घालू शकत नाही किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालायला हव्यात याबद्दलची डिटेल माहिती तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओज टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. यंदा makar sankranti पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीला असंख्य लोक आवर्जून काळे रंगाचे कपडे परिधान करतात, कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो. यंदा या संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कुठल्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नये याबद्दल ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. त्याशिवाय मकर संक्रांतीला बांगड्या घालताना कुठली चूक टाळावी हे देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यंदा मकर संक्रांतीला या रंगाची साड्या किंवा कपडे शुभ आहेत ते रंग पाहूयात. यंदा संक्रांतीला पाच रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकता. हे पाच रंग यंदा संक्रांतीला शुभ मानले गेले आहेत. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही नंबर एक हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरवा रंग हा सुवासिनीचा रंग आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातो. आता नंबर दोन, दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानले जाते. शुभ कार्यासाठी लाल रंगाचे वस्त्र वापरलं जातं. पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो, यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. नंबर तीन, पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. हा रंग प्रसन्नतेचं प्रतीक मानला जातो. आता नंबर चार, यानंतरचा शुभ रंग आहे केसरी. हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्याने तुमच्याकडे केसरी रंगाची साडी असेल तर तुम्ही ही परिधान करू शकता. आणि आता सर्वात शेवटी नंबर पाच, याशिवाय पिवळ्या रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. पिवळा रंग हा नकारात्मक गोष्टींपासून आपलं संरक्षण करतं, त्यामुळे या संक्रांतीला देखील तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता. आता हे पाच रंग तुम्ही या संक्रांतीला नेसू शकता, म्हणजे या रंगाचे कपडे, साड्या. या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. आता तो रंग कोणता हे पाहूयात. makar sankranti आली की देवीचं वाहन आणि कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान करून आली आहे यावर चर्चा होते, कारण ज्या रंगाची साडी परिधान करून देवी आली असते तो रंग मकर संक्रांतीमध्ये वर्ज्य असतो. यंदा संक्रांती देवी ही काळ्या रंगाची साडी नेसून घोड्यावर येणार असल्याने यंदा आपण संक्रांतीमध्ये काळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही. त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत.
आता हा झाला रंग किंवा साड्यांच्या बाबतीत. आता बांगड्यांबद्दल देखील एक चूक तुम्ही कोणती करू नये हे आता आपण पाहूयात. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्यावे. त्यानंतरनं तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. इतर रंगाच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका. मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.